नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या मावळ विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी विक्रमी मताधिक्याने ही निवडणूक जिंकली आहे. सुनील शेळके यांना विक्रमी 1,08,565 इतकं मताधिक्य प्राप्त झालं आहे. मावळ तालुक्यात अपक्ष उमेदवार बापू भेगडे व महायुतीचे उमेदवार सुनील शेळके अशी दुरंगी लढत पाहायला मिळाली. यामध्ये बापू भेगडे यांना 29 फेऱ्या अखेर 82,690 तर सुनील शेळके यांना 1,91,255 एकूण मते प्राप्त झाली. सुनील शेळके यांनी मावळातील निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. तळेगाव दाभाडे येथील नूतन महाराष्ट्र पॉलिटेक्निक कॉलेजच्या प्रांगणात सकाळी 8 वाजता मतमोजणीस प्रारंभ झाला. पहिल्या फेरीपासूनच सुनील शेळके आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळालं. पार पडलेल्या 29 फेऱ्यांमध्ये प्रत्येक फेरीत सुनील शेळके यांनी आघाडी कायम ठेवत अखेर 1,08,565 इतक्या फरकाने ही निवडणूक जिंकली असून मागील निवडणुकीच्या मताधिक्याचं रेकॉर्ड स्वतःच मोडलं आहे. याबाबत पत्रकारांना दिलेल्या प्रतिक्रियेत आमदार सुनील शेळके यांनी मावळच्या जनतेनेच मागील रेकॉर्ड ब्रेक करून मला विजयी केल्याचं बोललं आहे. तसेच माझ्या या विजयासाठी मी मावळातील माझ्या सर्व माता भगिनी व बंधूंचे आभार मानतो. मावळच्या जनतेने मावळच्या विकासाला मत दिलं आहे, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.